प्रेम म्हणजे काय? दोन हृदयांचा संवाद, ज्यात शब्दांची गरज लागत नाही. ही भावना प्रत्येकासाठी खास असते. पण कधी कधी हीच भावना सामाजिक बंधनं, कुटुंबियांची मतं आणि परिस्थितीच्या अडथळ्यांमध्ये अडकून जाते. प्रेमाचं नातं कितीही मजबूत असलं तरी कुटुंबाच्या पाठिंब्याशिवाय त्याला संपूर्णता मिळत नाही. अशावेळी विश्वासार्ह मार्गदर्शन हवं असतं. आणि यासाठीच आहे अपुलकी विवाह संस्था. अपुलकी विवाह संस्था एक अशी जागा जिथे तुमच्या प्रेमाला आधार, मार्गदर्शन आणि सन्मान मिळतो. इथे आम्ही फक्त जोड्या जुळवत नाही, तर कुटुंबातील मतभेद मिटवून नवीन नात्याची सुरुवात करतो. तुमच्या कुटुंबाची भूमिका समजून घेत प्रेम आणि कुटुंब यामधील दरी मिटवण्याचं काम आम्ही करतो. कारण नातं फक्त दोन व्यक्तींचं नसतं, ते दोन कुटुंबांचं एकत्र येणं असतं. प्रेम विवाहासाठी कायदेशीर प्रक्रिया ही एक महत्त्वाची पायरी आहे. आमचे राजेंद्र खिरीड सर हे तुम्हाला सर्व प्रक्रिया सोपी करून देतात. कागदपत्रे, नोंदणी आणि इतर कायदेशीर मदत आमचे राजेंद्र खिरीड सर हे, तेही पूर्णपणे गोपनीयतेने. फक्त विवाह सोहळा नाही, तर आनंदाचा उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करतो. कुटुंबांमध्ये संवाद वाढवून आनंदाने विवाहाची तयारी आम्ही सुलभ करतो. आम्ही तुम्हाला देतो प्रेम विवाहासाठी राजेंद्र खिरीड सर हे मार्गदर्शन, कुटुंबियांचा पाठिंबा मिळवण्यासाठी संवादाची सुविधा, कायदेशीर प्रक्रियेत मदत, विवाह सोहळ्याची आखणी आणि आयोजन, गोपनीयता आणि विश्वासार्हता. अपुलकी विवाह संस्था ही फक्त एक संस्था नाही, तर एक कुटुंब आहे, जिथे तुमच्या आनंदासाठी आम्ही नेहमीच तयार असतो. तुमचं प्रेम हे फक्त तुमचं नाही, ते एक कुटुंब बनवण्याचं स्वप्न आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. अपुलकी विवाह संस्था, जिथे प्रेमाला अपुलकीचा स्पर्श मिळतो.